जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने तात्काळ नुकसान भरपाई देऊन त्यांचे अश्रू पुसण्याऐवजी त्यांच्याबद्दल अवमानकारक भाषा वापरून त्यांचा अपमान करणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत असून त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी जिल्हा प्रमुख अरुण चौधरी यांनी केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत कोरीट नाका परिसरात कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा निषेध करण्यात आला. यावेळी घोषणा देण्यात आल्या. मंत्री कोकाटे यांच्या व राज्य शासनाच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. यावेळी उपनगर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतले, अटक करून सुटका केली. नैसर्गिक संकटामुळे राज्यातील शेतकऱ्यांचा तोंडी आलेला घास हिसकावला गेला आहे. त्यातच काही दिवसापूर्वी अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात आर्थिक नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत पीक विम्याची रक्कम व नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याऐवजी कृषिमंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांबाबत अवमानकारक भाषा वापरली आहे. शेतकरी कर्ज मुक्ती घेतात आणि मिळालेल्या नुकसान भरपाईतून साखरपुडे, विवाह सोहळा करतात अशी असंवेदनशील भाषा वापरत आहे. कृषिमंत्री कोकाटे यांच्या विधानाचा शिवसेना जाहीर निषेध करत आहे. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ कृषिमंत्री कोकाटे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली पाहिजे अथवा राजीनामा घेतला पाहिजे, अन्यथा या विरोधात शिवसेना जनांदोलन करेल असा इशारा देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे शासनाने तात्काळ नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम अदा करावी अशी मागणी जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांनी केली आहे.
राज्यात नुकताच अवकाळी पाऊस झाला, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालं. त्या शेतकऱ्यांची तात्काळ पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून केलेली आहे.
यावेळी उपजिल्हाप्रमुख अर्जुन मराठे, महानगर प्रमुख पंडित माळी, तालुका प्रमुख रमेश पाटील, युवा सेना जिल्हा सचिव दिनेश भोपे, युवा सेना जिल्हा समन्वयक आनंदा पाटील, वाहतूक सेना जिल्हा अधिकारी धारू कोळी, वाहतूक सेना जिल्हा उपाधिकारी छोटू चौधरी, शहादा शहर प्रमुख सागर चौधरी, माजी नगरसेवक विनोद चौधरी, युवा सेना शहराधिकारी दादा कोळी, युवा सेना उपशहर अधिकारी राहुल चौधरी, युवा सेना शहर समन्वयक अक्षय श्रीखंडे, युवा सेना सोशल मीडिया प्रमुख राज पाटील, यान खाटीक, उपतालुका प्रमुख अजय वळवी, रोहित मराठे हे उपस्थित होते.
तसेच शेतकऱ्यांचा अवमानकारक वक्तव्य करणारे माणिकराव कोकाटे यांना राजीनामा द्यावा किंवा यांच्या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने करीत आहोत. शेतकरी कर्ज काढतात आणि भरत नाही अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या माणिकराव कोकाटे यांच्या नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि यांना मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने करीत आहोत. आज रोजी माणिकराव कोकाटे यांच्या नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत आणि या बेताल वक्तव्य करणाऱ्या माणिकराव नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तत्काळ पंचनामा करून भरपाई द्यावी आणि या बेताल वक्तव्य करणाऱ्या युती शासनातील मंत्री माणिकराव कोकाटे यांना पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी नंदुरबार जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही मागणी करीत आहोत.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शेतकरी लोक कर्ज काढतात आणि भरत नाही आणि आलेल्या पैशाचे ते साखरपुडा लग्न करतात असं बेताल वक्तव्य करणारा मी माणिकराव कोकाटेचा आम्ही धिक्कार करत आहोत आणि जाहीर निषेध करत आहोत.